आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. पुरंदर तालुक्यातील पठारवाडी येथे सोमवारी वीज अंगावर पडल्यानं एका तरुणाचा मृत्यू झाला. या संदर्भात प्रत्यक्षदर्शी लोकांनी दिलेल्या माहितीनुसार सोमवारी सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. यामध्ये 17 वर्षीय शुभम सोमनाथ चौधरी याच्या अंगावर वीज कोसळली. यामध्ये त्याचा जागेवरच मृत्यू झालाय. पाठरवाडी येथील गट नंबर 118 मधील गावातील मुले क्रिकेट खेळत होती. शुभम चौधरी हा बॉलिंग करत असताना त्यांनी पायातील चप्पल बाजूला काढून ठेवली होती. अचानक वीज शुभमच्या अंगावर कोसळली. यामध्ये शुभम 10 फूट दूर फेकला गेला. यामध्ये त्याचा मृत्यू झाला. या घटनेमध्ये आणखी एक जण जखमी झाला असून इतर 8 मुले सुरक्षित आहेत. यानंतर पुरंदर तहसील कार्यालयातील मंडलाधिकारी राजाराम भामे यांनी या घटनेचा पंचनामा केलाय. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी राहुल शिंदे, पुरंदर.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.